हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कुंड्या आणलेल्या होत्या, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच तुम्हाला कालच्या. तर आता म्हटलं चला, ही माती जी होती ती तुळशीतली, ती जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले तिला वाळवण्यासाठी ठेवलेली होती. कारण नुसती माती जर कुंड्यांमध्ये असली ना तर मग ती माती सुकत नाही. आणि वरच्यावर मी तुळसला पाणी घालत होती ना, वरचा भाग सगळा कोरडा व्हायचा, पण खाली जी माती होती ना तुळसमध्ये राहायची ती कोरडीच होत नव्हती. त्यामुळे तिची ग्रोथ आहे ना थोडी व्हायची आणि लगेच मग ती पानं वगैरे जे होते ते सुकून जात होते. म्हटलं चला आता सगळी माती जी आहे ती बाहेर काढून घेतलेली होती मग सुकवण्यासाठी. तर आठ ते दहा दिवसात छान सुकली होती, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे मग सुकणं तेवढं हे होतं. मग पसरवून ठेवलेली असल्यामुळे आता बऱ्यापैकी ती माती जी होती ती सुकलेली होती. आणि वेदूचं म्हणणं होतं की तुळसचं झाड आहे ते मीच लावणार आहे. जेव्हापासून तुळस आणलेली होती ना तेव्हापासून तिचं चालू होतं. तर तिने मग म्हटलं ठीक आहे, मी करून देते तुला व्यवस्थित सगळं. मग तिने लावली तुळस आणि बाकीचे जे झाडं होते ते आता लावून घ्यायचे होते मला. आणि सुरुवातीला काय केलं मग खाली थोडीशी मग नुसती माती नाही घालायची, आपण झाडं जर लावायची असली ना त्याच्यामध्ये थोडी वाळू जर आपण मिक्स करून लावली ना तर मग कुंड्यांमध्ये जे पाणी आहे ना ते तसंच साचून नाही राहत. पाणी टाकल्यानंतर जर खाली पाणी गळत गेलं ना, खाली झाली ना कुंडी, तर मग व्यवस्थित जे आहे ते झाडांची ग्रोथ होते. आणि ओलावा जर राहिला तर त्यामुळे झाडं जे आहेत ती व्यवस्थित राहत नाही. आणि मी जे तुळशी वृंदावन आणलेलं आहे ना ते जरा छोट्या साईजमध्ये आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना थोडी मोठी साईज बघून घ्या, कारण छोटी साईज असल्यामुळे ना खालच्या साईडची माती जी आहे ती ओलावा पकडून धरते, म्हणून मग कदाचित तुळस वाढत नसेल व्यवस्थित. तर सुरुवातीला काय केलं, सगळ्याच कुंड्यांमध्ये वाळू आणलेली होती तर वाळू टाकून घेतली सगळ्या कुंड्यांमध्ये आणि मग एक थर मातीचा लावला सगळा व्यवस्थित असा. आणि आपली रोजची जी देवघरामध्ये फुलं वगैरे निघतात ना, पानं झाडांची सुकलेली वगैरे, ती मी साठवून ठेवलेली होती, एका पिशवीमध्ये भरून ठेवलेली होती पानं. आणि रोजची आपली जी कांद्याची आणि लसूणची जी साल निघते ना ते पण मी एका बरणीमध्ये भरून ठेवलेली, तुम्हाला मागे दाखवलेलंच होतं. तर बरेच दिवस झाले मी असं हे सगळं जे होतं ते साठवून ठेवलेलं होतं. तर ते आता ह्या कुंड्यांमध्ये घातलेलं आहे माती घातल्यानंतर. तर ते खतासाठी खूप बेस्ट असतं. तर असंही नदीमध्ये इकडे तिकडे टाकण्यापेक्षा जर आपण त्याचं असं खत वगैरे बनवून घेतलं, कारण रोजची भरपूर अशी फुलं जी आहेत ती निघतच असतात, तर इकडे तिकडे घाल टाकण्यापेक्षा दुसरीकडे घाण वगैरे पण होते, नद्यांमध्ये पण घाण होते. तर आपण असं साठवून ठेवलं आणि मग झाडांना ते खतासाठी ना खूप छान असतं, म्हणून मग मी ते फेकून न देता साठवूनच ठेवत असते. तर आधी पण ही आधीची झाडं लावलेली होती ना त्या टायमिंगला ते टाकलेलं होतं, फक्त तुळशीलाच तेवढं टाकलं गेलेलं नव्हतं. तर मग थोडी थोडी वाळू आणि जे आपलं उरलेलं निर्माल्य वगैरे जे घरातलं असतं, सुकलेली पानं वगैरे ती घातली किंवा कांद्याची टरफलं वगैरे लसूणची ती फेकून न देता अशा प्रकारे आता याच्यामध्ये घातली आणि थोडासा मातीचा जो थर आहे तो लावून घेतलेला आहे आणि मग त्याच्यावरती जे झाडं आपली आहेत ती लावणार आहे. तर त्यानंतर मग हे सगळं घातल्यामुळे काय होतं, आपण पाणी घालतो ना ते कुंडीमध्ये साचून न राहता खाली जे आहे ते व्यवस्थित प्रकारे जे आहे ते निघून येतं आणि झाडांची जी वाढ आहे ती व्यवस्थित अशी होत असते. आणि नॉर्मल जर आपल्याला घालायचं असेल ना झाडांच्या व्यवस्थित वाढीसाठी तर हळदीचं पाणी वगैरे पण आपण झाडांना घालू शकतो, त्यामुळे पण झाडं जी आहेत ती व्यवस्थित अशी राहतात. किंवा आपण रोज चहा वगैरे ठेवतो ना तर ती जी चहा पावडर असते ना आपली ती टाकून न देता आपण तिला व्यवस्थित अशी सुकून ठेवायची आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायची आणि थोडं थोडं एक एक चमचा जे आहे ते आठ दिवसातून एकदा झाडांना जरी घातलं ना तरी पण झाडं जी आहेत ती छान राहतात. तर असं घरच्या घरी पण आपण उपाय करून झाडांना जे आहे ते व्यवस्थित अशी ग्रोथ आपण झाडांची करू शकतो किंवा झाडं जी आहेत ती लावू शकतो. आणि आता पावसाळा आहे म्हटल्यावर प्रत्येकाने झाडं ही लावलीच पाहिजे, प्रत्येकाने एक तरी झाड लावलं पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये कसं झाडं जी आहेत ना व्यवस्थित वाढ पटापट होऊन जाते झाडांची. त्यामुळे सगळ्यांनी ठरवायचं की एक झाड तरी लावूया. आणि एवढी झाडं म्हणजे आपण बघा पन्नास पन्नास रुपयाची फक्त ही झाडं असतात, पण ती आपल्याला इतकं काही देऊन जातात ना. आता बघा हीच झाडं पन्नास पन्नास रुपयाला जे आहेत ते सगळे रोप जे आहेत ते आणलेले आहेत मी, पण इतके छान त्यांना फुलं वगैरे येतील ना आणि देवांना पण तेवढीच आपल्याला कामाला येतात. खरं म्हणायला गेलं तर मी याचसाठी झाडं ही आणलेली आहेत की रोजची आपल्याला अशी फुलं लागतातच. माझ्याकडे झाडं भरपूर होती पण फुलांची नव्हती, फक्त मोगराच तेवढं होतं आणि जास्वंदीचं झाड होतं, काही आपलं गोकर्णाचं वगैरे असं झाडं होती. म्हटलं चला आता मला फुलांची झाडं आणायची आहेत, कारण देवांसाठी अशी फुलं आणावीच लागतात. तर आपण घरीच जर झाडं व्यवस्थित अशी लावून घेतली तर आपल्याला देवांसाठी फुलं वगैरे जी आहेत ती कामाला येतील म्हटलं. आणि असंही फुलांची झाडं नाहीच आहेत माझ्याकडे, त्यासाठी मला फुलांची जी झाडं आहेत ती आणायचीच होती. अजून पण मला अजून काही बरीचशी झाडं आहेत ती लावायची आहेत, पण एक एक करून आणेल म्हटलं. असू दे, अजून पावसाळा आहे, तीन महिने तरी अजून पाऊस पडेलच, त्यामुळे म्हटलं अजून एक महिना उलटू देऊ आणि मग परत जी आहेत ती झाडं जी आहेत ते आपण आणू. आपण म्हणतो झाडं आणली आणि नुसती लावून दिली तर ती तशीच, पण तशी राहत नाही, त्यांची तेवढी काळजी पण घ्यावी लागते. कारण आपण म्हणतो त्यांना पण म्हणजे आपल्यासारखं ज्या फिलिंग्स आहेत ना त्या कळतात. आपण त्यांची जेवढी छान आणि व्यवस्थित अशी काळजी घेतली ना तर ते नक्कीच आपल्याला तेवढा जास्त रिटर्न्स जे असतात ना ते देत असतात, कारण त्यांना आपल्या ज्या भावना असतात ना त्या नक्कीच समजत असतात. आणि हे जे आहे ना खत, ते मी झाडं आणले ना त्यावेळेस आणलेलं होतं, हरियालीचं खत आहे. ते बोलले की पंधरा दिवसातून एक एक चम्मच जे आहे ना ते झाडांना टाकून द्यायचं आणि पाणी घालून द्यायचं. बस पंधरा दिवसानंतरच मग परत जे आहे ते टाकायचं. तर हे आधी कधी आणलेलं नव्हतं, फर्स्ट टाईमच आणलेलं आहे. एक एक चमचा जे खत आणलेलं होतं ना ते सगळ्या झाडांना घालून दिलेलं आहे. वरून थोडी थोडी माती घातलेली आहे त्यांच्यावरती. नंतर आता सगळं आवरून झाल्यावर पाणी घालेल. आणि हे जो छोटा पॉट होता ना तो आधीचे झाडं आणलेले होते, ज्या टायमिंगला हे जेट प्लांट, रबर प्लांट वगैरे बांबू ट्री आणलेला होता ना त्यावेळेसचा जो पॉट होता तो तसाच राहिलेला होता. आता माती शिल्लक राहिलेली आहे म्हटल्यावर म्हटलं चला आता याच्यामध्ये पण एखादं जे झाड आहे ते लावून देऊ. तर मी ना खालून हे जे शोचं आहे ते ट्रायंगल हार्ट आहे का काय त्याचं नाव वगैरे मला माहीत नाही आहे. बघू वाढल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित दाखवेल. तर तुम्हाला जर त्याचं नाव माहिती असेल तर मला नक्कीच सांगा त्या टायमिंगला. तर त्याच्या ज्या छोट्या छोट्या कटिंग्स करून घेत आहे आता आणि त्या मग आता मातीमध्ये लावून देईल. शोसाठी आहे ते, खरं तर वरती अटकवायचं आहे मला, पण बघू अजून सध्यापुरतं खालीच ठेवते. ते लावून घेतलं आणि परत जे झाड असतं ना चिनी गुलाबाचं आहे वाटतं, हां चिनी गुलाब, आमच्या इकडे त्याला चिनी गुलाब म्हणतात, तर ते आहे. तर ही जाडी पडलेली होती घरामध्ये, तर काहीच लागत नाही कामाला, तशीच पडलेली आहे. म्हटलं त्याच्यामध्ये आता हे जे झाड आहे ते लावू, कारण याला पण ना व्यवस्थित अशी वाढ झाल्यावर ना रोजच्या रोज छान फुलं येत असतात म्हटलं, आणि विदाऊट मेंटेनन्स त्याला काहीच बघावं लागत नाही. त्यामुळे म्हटलं आता हे पण जे आहे ते कटिंग्स छोट्या छोट्या करून लावून दिलेलं आहे, त्याला इतकं काही बघायची गरज नाही पडत. आणि सगळ्या झाडं जे होते ना आता तेवढे सगळ्यांची माती जी होती ती कोरून घेतलेली होती. अधूनमधून माती जी कोरून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं खत घातलं ना तरी पण मग त्यांच्यातली माती जी आहे ती व्यवस्थित राहते आणि झाडं पण छान राहतात. तर तुम्ही बघू शकतात किती सारा आता पसारा झालेला आहे बाल्कनीमध्ये. तो आता पटापट मला आवरायचा आहे आणि स्कूलमध्ये घेण्यासाठी सिद्धीला जायचं आहे पावणे सहापर्यंत. आता साडेपाच वाजलेले आहेत. तर पटापट मी पंधरा मिनटात सगळा जो पसारा होता तो आवरून घेतला. तुम्ही बघू शकता किती मस्त छान आणि मोकळी सुटसुटीत अशी बाल्कनी झालेली आहे. कारण बाकीच्या ज्या मोठ्या कुंड्या होत्या त्या मी दुसऱ्या बाल्कनीमध्ये शिफ्ट केलेल्या आहेत. दोन कुंड्या ज्या आहेत त्या बेडरूमच्या बाल्कनीमध्ये ठेवल्या आणि दोन कुंड्या ज्या आहेत त्या किचनच्या बाल्कनीमध्ये ठेवलेल्या आहेत. आता हा जो मनी प्लांट आहे याला पण एक दिवशी व्यवस्थित असा भरपूर टाईम राहील ना त्या टायमिंगला याला पण व्यवस्थित असा बघून घ्यावा लागेल, कारण त्या तो सगळा खाली यायला लागलेला आहे आता. तर व्यवस्थित सगळा काढून मग त्याला व्यवस्थित असा लावून घेईल एखाद्या दिवशी वेळ मिळाला की. आता वेळ नव्हता त्याच्यामुळे पटापट बाकीच्या झाडांचं जे होतं ते आवरून घेतलं. आता त्याला सेपरेट चांगला टाईम बघावा लागेल, कारण तो सगळा जो आपला पाईप आहे ना त्याच्यामध्ये गुंतलेला आहे, त्याच्यामुळे त्याला भरपूर वेळ लागेल. तर असो सगळे झाडं जे आहेत ते व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे. आता मस्त बाल्कनी वगैरे तुम्ही बघू शकता किती छान झालेले. लुक कसा वाटला बाल्कनीचा नक्की सांगा कमेंट करून. आता झाडांना जे आहे ते पाणी वगैरे घालून देत आहे, कारण खत घातलेलं होतं. कढीपत्ता आणि बेलपत्राचं जे झाड होतं ते किचनच्या बाल्कनीमध्ये ठेवलेलं आहे, कारण कढीपत्ता जो आहे तो मला सारखा लागतो. म्हटलं चला इथल्या इथं जे आहे ते घेता येईल म्हणून मी तिकडच्या बाल्कनीमध्ये त्याला शिफ्ट केलेलं आहे. आणि बेलपत्राच्या झाडाला कसं किचनच्या बाल्कनीमध्ये बऱ्यापैकी पाणी येतं, त्याला व्यवस्थित लागेल आणि व्यवस्थित असं म्हणजे त्याला पावसाचं पाणी भेटेल म्हणून मी ते पण तिकडच्या बाल्कनीमध्ये जे आहे ते शिफ्ट करून घेतलेलं आहे. टॅरेसवर ठेवलेलं होतं त्यावेळेस तुम्हाला दाखवलं, पण वरती खूप हवा असते आणि हवेमुळे झाड मोडण्याची शक्यता आहे म्हणून मग मी त्याला परत खाली घेऊन आलेली होती. म्हटलं याला खालीच ठेवूया, एखादी फांदी जर मोडली तर एवढं जास्त मोठं नाही आहे झाड, परत खराब होईल म्हणून खाली घेऊन आलेली होती. आता टाईम झालेला होता रात्रीच्या स्वयंपाकाचा. तर मग सकाळी डोसे वगैरे काही बनवलेले नव्हते. डोस्यांचं पीठ मी भिजवायला टाकलेलं होतं, ते तुम्हाला सांगितलेलंच होतं. तर सकाळी मी ते काही केलं नव्हतं, दुसरंच केलेलं होतं. तर आता रात्री म्हटलं आम्हीच होतो तिघीजणी, तर म्हटलं चला आता डोसे आणि चटणी वगैरे जे आहे ती बनवून घेऊया. तर शेंगदाण्याची चटणी बनवलेली होती, त्याला तडका देताना जर अशा पद्धतीने दिला ना तर मग ती लवकर जे आहे चटणी खराब नाही होत आणि थोडा वेळ चांगली टिकते. वरून जर तडका दिला ना तर ती लवकर खराब व्हायची शक्यता असते आणि जास्त करून मी अशाच पद्धतीने जो आहे तो तडका वगैरे जे देत असते. तर डोस्यांचं जे बॅटर होतं ते इथे काढलेलं आहे मी आणि आता त्याच्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ घातलं आणि थोडं पाणी घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे आणि घट्ट पण होतं ते आणि डोस्यांसाठी कसं थोडंसं पातळ लागतं. तर पॅन ठेवलेलं आहे, थोडंसं तेल घातलं आणि पाण्याचा छिडका मारलेला होता आणि चांगला कापड असेल किंवा टिश्यू पेपर असेल ना त्याच्याने आपला पॅन जो आहे तो व्यवस्थित असा पुसून घेतला. एका साईडने डोसा भाजला गेला, नंतर दुसऱ्या साईडने परतवून घेतलेला आहे. आणि मुलींना जरा क्रिस्पी जर असला ना डोसा तर खूप आवडतो, मग त्यांच्यासाठी थोडा कडकच मी डोसा जो आहे तो बनवते. त्यांना जरा क्रिस्पी डोसा आहे तो खूप आवडतो. तर असो आता सुरुवातीला देवांना मस्त छान नैवेद्य वगैरे देऊन झाला. त्यानंतर मग एकेकाला त्या दोघींना जे आहे ते गरम गरम उतरवून डोसे वगैरे जे होते ते दिलेले होते. त्यानंतर मग मी पण जेवण केलं आणि सगळं जे काम होतं माझं ते पटापट झालेलं होतं, कारण स्वयंपाकाचा इतका जास्त काही तामझाम वगैरे मला करायचा नव्हता. आणि घरातली मेन व्यक्ती जी असते ती कुठेतरी गेलेली असली तर त्यावेळेस आपण जे आहे ते शॉर्टकट जरा मारत असतो, तर तसंच काहीतरी केलेलं होतं मी शॉर्टकटमध्ये आमचं. तर मग पटापट जी कामं होती ती माझी संपूर्ण झालेली होती. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर सिद्धी आणि वेदून त्यांचा अभ्यास जो आहे तो बराच उशीर चालू असतो. म्हटलं चला उगाचच टाइमपास वगैरे करण्यापेक्षा दुधाची साय वगैरे ज्या होत्या त्या जमा झालेल्या होत्या. म्हटलं चला आता तूप वगैरे जे आहे ते काढून घेऊया, कारण एखाद्या दिवशी वेळ काढावाच लागतो. तर आता आज पटकन स्वयंपाक वगैरे झालेला आहे, तर मग हे जे आहे ते सगळं करून घेते. तर मी काय करते, थोडंसं नॉर्मल माठातलंच पाणी घातलेलं आहे, तुम्हाला दाखवलंच. तर नॉर्मल थोडंसं पाणी घालून फ्रीजमध्ये जर आपल्या साय ठेवलेल्या असल्या तर त्या थोड्या घट्ट झालेल्या असतात. तर व्यवस्थित अशा मिक्स करून घेतल्या हाताने, असं एकाच पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करत राहिलं ना तर बरोबर पाच ते दहा मिनटातच आपला लोण्याचा जो गोळा आहे तो निघून तयार होतो. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं होतं, पण कसं बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या आपल्यानंतर जॉईन झालेल्या असतात, तर त्यांच्यासाठी म्हणून मग मी जे तुम्हाला दाखवत असते. तर दोन तीन वेळा जो लोण्याचा गोळा होता तो स्वच्छ पाण्याने मस्त धुवून घेतलेला होता. गॅस फास्ट करून मी फक्त लोणी व्यवस्थित वितळेपर्यंत याला असंच मिक्स करून घेतलं. त्यानंतर मग गॅस कमी करून तूप जे होतं ते बनवून घेतलेलं होतं. तर अशाच पद्धतीने मी तूप वगैरे जे आहे ते काढत असते. जास्त भांड्यांचा तामझाम वगैरे काहीच नसतो, अगदी साधा आणि सोप्या पद्धतीने तूप काढून आपलं तयार झालेलं असतं. बघा किती सारं तूप वगैरे जे आहे ते निघालेलं आहे. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.